नमस्कार मित्रांनो, आपण कोंबडी बसवण्यासाठी मागं पाच अंडे आणले होते आणि त्याच्यामधून असे एक पिल्लू ज्याचं की पूर्ण मान अशी सोललेली होती आणि त्याच्यावर आपण व्हिडिओ सुद्धा बनवला होता. तर हेच ते पिल्लू जे की मोठं झाल्यावर सुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि हे कोंबडी पिल्ले काढती की नाही काढती हे आपल्याला बघायचं होतं आणि म्हणून मग आपण तिचे पूर्ण अंडे जमा करून आपण तिला अंड्यावर सुद्धा बसवलं होतं. आणि मित्रांनो, पहिल्यांदाच अंड ह्या को कोंबडीनं दिलं तर खूप असं मोठ्या साईजचं अंड या कोंबडीचं होतं आणि असं वाटत होतं की ही कोंबडी पिल्ले काढणार नाही, पण तरी सुद्धा आपण तिला बसवलं होतं आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर टोटल हिनं अठरा पिल्लं काढलेले आहेत मित्रांनो. आपण वीस एकवीस अंडे तिच्या खाली घातले होते आणि पिल्लं पण बघा कसे आहेत. पण याच्यामध्ये गमतीचा विषय असा की हिच्यासारखे सुद्धा काही पिल्लं निघलेले आहेत, म्हणजे त्यांच्या मानेवर बिलकुल केस नाही आहेत, पण वाढीला एकदम को चांगलं आहे, वाढ चांगली होते, झपाट्यानं होते, तुम्ही बघू शकता. आणि याला बरेचसे जे लोक आहेत ते आवडीनं सुद्धा घेतात किंवा मानसुली कोंबडी म्हणजे तिच्या मानावर पंख नसले असे. आता आपण काय आतापर्यंत अशा कोंबड्या पाळल्या नव्हत्या, पण एक पिल्लू निघलं आणि त्याच्यामुळं आता हे याच्यामध्ये पण एक चार पाच पिल्लं तुम्हाला बघायला मिळतील, बघू शकता. याचे व्हिडिओ सुद्धा आपण समोर टाकू. तर मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा अशा कोंबड्या आहे का किंवा तुम्ही ह्या कोंबड्या बघितलेल्या आहे का, आणि बघितल्या असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.